नमस्कार, आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांचा तारक मंत्र. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की अचानक हा विषय का, त्याचं एक कारण आहे. तो कारण तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगेल. कारण की मला असं वाटलं की आपण तारक मंत्र ह्या विषयावर बोललं पाहिजे. अनेकांचे SMS होते की तुम्ही बोला म्हणून, तर ते बोलतो आहोत, पण स्वामीच आज्ञा देतात त्या सगळ्या गोष्टींना. पण त्याचबरोबर एक प्रसंग घडला होता, तो प्रसंग तुम्हाला नक्की मी सांगणार आहे काय आहे तो. पण आज आपण तारक मंत्राचं पहिलं चरण आपण पाहणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसं आपण जे आहोत, एवढंच नव्हे हिंदी भाषिक देखील अनेक व्यक्ती ज्यांना मी पर्सनली ओळखतो असे स्वामी समर्थांचे परमभक्त आहेत. आणि स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा आपण प्रत्येकाने ऐकलेला आहे आणि आपल्यापैकी अनेक जण रोज ऐकतात, नेहमी ऐकतात आणि त्याच्यामधून खरंच आपल्या जीवनाचं तारण होतं. तारक मंत्र याचा अर्थ काय होतो? तारक म्हणजे आपल्याला तारणारा, आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा, वाईटाकडून चांगल्याकडे घेऊन जाणारा, अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाणारा जो मंत्र आहे तो तारक मंत्र आहे. आणि तारक मंत्र याच्यामध्ये स्वतःचं तेज आहे, कारण ते साक्षात स्वामी समर्थांचा हे मंत्र आहे, हे स्तोत्र आहे. खरं पाहता तारक मंत्र आपण स्तोत्र म्हणू शकतो, पण ते स्तोत्र न राहता त्याचं रूपांतर आता मंत्रांमध्ये झालेलं आहे. कारण की मंत्रांमध्ये प्रचंड ताकद असते. मननात त्रायते इति मंत्रः असं म्हटलं जातं. जे आपल्या मनाचं तारण करतं त्याला मंत्र असं म्हटलं जातं. आणि तारक मंत्र हा फक्त मनाचा नव्हे तर संपूर्ण आयुष्याचा तारण करणारा आहे. म्हणून तारक मंत्राला अतिशय महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तारक मंत्र कोणी लिहिला, कधी लिहिला याविषयी आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोतच, पण आज आपण त्याचं पहिलं चरण पाहणार आहोत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण खचतो कुठे, तर मनातून. आपल्याला शंका कुठे निर्माण होतात? आपल्या मनामध्ये. कारण की बुद्धीला तितक्या शंका नसतात, आपल्या मनाला शंका असतात. होईल ना, असं खरंच असेल ना, या गोष्टी खरंच असतील का, स्वामी असतील का, देव असेल का, ह्या सगळ्या शंका आहेत. ह्या कुठे निर्माण होतात? आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आणि त्याचबरोबर आपलं मन हे सतत भीतीमध्ये असतं. बघा, काही काही व्यक्तींना बारीक बारीक गोष्टींची भीती असते. असं वाटतं घरातून निघताना ट्रेन सुटली तर, पाऊस आला तर, किंवा ट्रेन लेट झाली तर, मला ऑफिसला जायला उशीर झाला तर. इतकंच नव्हे तर साधी शिंक जरी आली तरी असं वाटतं की आपल्याला काहीतरी मोठा आजार झालेला आहे असं. ह्या अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये असतात. ह्या कोणामुळे निर्माण होतात? आपल्या मनामुळे. आणि मग या ठिकाणी स्वामींना प्रार्थना केली आहे थोडक्यात, आणि मनाला सांगितलेलं आहे की निशंक हो, निर्भय हो मना, बघ, स्वामी आपल्या पाठीशी आहे, देव आपल्या पाठीशी आहे, तू काळजी करू नको. कारण की ज्यामध्ये शंका असते, ज्यामध्ये आशंका असते, त्यामध्ये कधीही भक्ती फुलत नाही. आणि भक्ती कशी करावी तर ती निशंक करावी, कोणत्याही शंका मनामध्ये नको. देव आहे म्हणजे देव आहे अशी भक्ती आपल्याला करायला सांगितलेली आहे. म्हणून म्हटलं आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. कशाला घाबरतोस? स्वामींचं बळ प्रचंड आहे आणि ते आपल्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचं जे काही आपण मंत्र म्हणतो किंवा स्वामी समर्थांबद्दल बोललं जातं ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ती गोष्ट तितकीच खरी आहे. आपल्या लहानपणी देखील आपण अंधारामध्ये कुठे जायला घाबरायचो तर फक्त घरची लोकं किंवा आई अशी म्हणायची, जा बिंदास मी आहे, एवढं जरी म्हणाल तर आपल्याला एक बळ निर्माण व्हायचं. हे कशामुळे? कारण की कोणतरी आपल्या पाठीशी आहे. तसं स्वामी आपल्या पाठीशी आहे. स्वामींचं प्रचंड बळ आपल्या बरोबर आहे, त्यामुळे आपण घाबरायचं नाही. आपण सतत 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 फक्त पुढे जाण्याचाच विचार करायचा. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. परत मनाला सांगितलेलं आहे का स्वामींचं प्रचंड बळ तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी. अतर्क्य, कोणताही तर्क न लावता ज्याची पूजा केली जाते किंवा ज्याची पूजा करावी असे स्वामी आहेत. माणसाचा स्वभाव मुळातच तर्कट आहे. तर्क लावण्यामध्ये आपण एक्सपर्ट असतो ना, की होईल ना, असं असेल का, खरंच स्वामी होऊन गेले का, खरंच स्वामींची महती आहे का. अतर्क्य, कुठलाही तर्क नका लावू, हे त्याच्याही पलीकडे आहेत. देव किंवा देवाची शक्ती ही तर्काच्या पलीकडे असते. तर्काने देव आकळायचा नसतो, देव भक्तीने आकळायचा असतो. अतर्क्य अवधूत. अवधूत आपण कोणाला म्हणतो तर गुरु दत्तात्रयांना. अवधूतचा असा अर्थ होतो की जो स्वतःच्या संसारातून, म्हणजे हा भवताल जो आहे याच्यापासून पलीकडे गेलेला आहे, पण जो नेहमी विश्वाची आणि तुमची आमची चिंता करतो तो अवधूत. ज्याने स्वतःचे सगळे जे काही षडविकार आहेत ते धुतले, तो त्याच्या पलीकडे गेला आणि मानवसेवा हीच त्याला अंतिम वाटली, तो कोण? तर तो अवधूत. ज्याचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आपलं सगळं जे काही चिंता आहेत या निघून जातात, तो अवधूत. आणि अवधूत कोण आहे तर साक्षात दत्तगुरू महाराज आहेत. आणि स्वामी समर्थ आणि दत्तगुरू महाराज हे एकच आहेत, त्यांच्यामध्ये भेद नाही. ही गोष्ट तितकीच खरी आहे. अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, स्मर्तृगामी याचा अर्थ असा होतो की स्मरण केल्याबरोबर जे येतात, ज्यांचं स्मरण करण्याची कमी किंवा आपण त्याचं नामस्मरण केलं, त्यांना नावाने पुकारलं का त्या आपल्यासमोर उभे असतात आणि म्हणतात बोल काय हवं म्हणून. असे कोण आहेत? तर स्वामी समर्थ आहेत, दत्तगुरू महाराज आहेत. आणि मग अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, हे अतर्क्य आहे, हे अवधूत आहे, जे स्मरण करताच आपल्यासमोर येतात, असे स्वामी समर्थ महाराज. पुढे म्हटलं गेलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. ही गोष्ट तितकीच खरी आहे. स्वामी अशक्य गोष्टी शक्य करतात. अशा असंख्य गोष्टी असतात आपल्या जीवनामध्ये. आपल्याला असं वाटतं की होईल ना आपल्याकडून, नाही झालं तर, नाही जमलं तर, पण स्वामींचं नाव घेतल्यानंतर त्या गोष्टी शक्य होतात. अनेकांना स्वामींचा अनुभव आहे, अनेकांना स्वामींनी आपलं म्हटलेलं आहे, हे आपण पाहतो. अनेकांना दृष्टांत झाले, स्वामी समर्थ अनेकांशी साक्षात बोलतात, असं देखील आपण अनेक व्यक्ती पाहतो. या गोष्टी होऊ शकतात का? होऊ शकतात, कारण की स्वामी या पृथ्वी तलावरतीच आहेत आणि आपल्या नेहमी पाठीशी आहेत, आपल्या बरोबर आहेत. आपण यापुढे काही व्हिडिओ स्वामी समर्थांचा तारक मंत्र याविषयी पाहणार आहोत. त्याच्या मागची देखील कथा मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण तुम्हाला स्वामींबद्दल काय वाटतं? स्वामी प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक आनंद देतात. तुमच्या आमच्या जीवनामध्ये त्यांनी सदैव आनंद दिलेला आहे. तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा, तुमचे काही अनुभव असतील ते नक्की लिहा, त्याच्यातून अनेक काही गोष्टी साध्य होणार आहेत. पुढचे काही व्हिडिओ आपण स्वामी नामामध्ये किंवा स्वामींच्या महिमेमध्ये आपण असणार आहोत. तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि नंतर आपले जे काही व्हिडिओ, आपले जे काही विषय आहेत ते असणारच आहेत. पण खरंच दृष्टांत देतात स्वामी आणि असे व्हिडिओ बनवायला भाग पाडतात. ते काय आहे ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर हा स्वामींविषयीचा हा व्हिडिओ किंवा अजून 3-4 व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला आवडतात काही नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर दिनांक 20 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट सप्तचक्राचा ऑनलाईन झूमवरती लाईव्ह आपलं सेशन आहे, वर्कशॉप आहे. ज्यांना अटेंड करायचं आहे त्यांनी ह्या क्रमांकावरती संपर्क करा, तुम्हाला याविषयी माहिती पाठवली जाईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.